Ambedkar असं म्हणतायत की काल सहा महिन्यापूर्वी माहीत नसलेले जरांगे पाटील आता शरद पवारांचे बाप झालेत, असं त्यांनी एक वक्तव्य केलं.
नाही, ते वक्तव्य मी तरी ऐकलेलं नाही, पण मी एकच या ठिकाणी सांगेल की त्यांनी वक्तव्य केलं असलं काय नसलं काय याच्या खोलात न जाता मला त्यांना विनंती करायची आहे की दोन हजार एकोणीसला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे दुर्दैवाने वंचित आघाडी ही वेगळ्या भूमिकेतून लढल्यामुळे भाजपला त्याचा फायदा झाला. पण प्रकाश आंबेडकर साहेब एक मोठे नेते आहेत, संविधानासाठी लोकशाहीसाठी ते प्रामाणिकपणे लढतात. त्यामुळे यंदा काँग्रेस, राष्ट्रवादी तसंच उद्धव ठाकरे साहेबांबरोबर म्हणजे महाविकास आघाडीबरोबर ते येतील, आलेत, फायनल होईल आणि संविधान टिकण्यासाठी, लोकशाही टिकण्यासाठी एकत्रित ते लढतील असा विश्वास मला तरी वाटतो.
दादा, एक मराठा आरक्षणाचं बिल आलेलं आहे आणि त्या विधेयकामध्ये आकडेवारी जी आलेली आहे की दोन हजार अठराची आकडेवारी आहे ती तीस टक्के मराठा असल्याचं सांगते आणि आता जे मराठा विधेयक आरक्षणाचं विधेयक दिलंय त्याच्यामध्ये अठ्ठावीस टक्के, तर दोन टक्के कुठे घसरले?
माढा मतदारसंघातनं महादेव जानकर माढा माढा
या सरकार आरक्षण टिकण्यासाठी हे विधेयक आणले का आरक्षण घालवण्यासाठी आणले?
लोकसभा निवडणूक लढण्यासाठी यांनी आरक्षणाचं हे बिल आणलेलं आहे. आता हे बिल गव्हर्नरकडे अजून गेलंय का नाही हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. पूर्वी काँग्रेसच्या काळामध्ये सोळा टक्के आरक्षण दिलं गेलं होतं, भाजपने ते तेरा टक्क्यावर आणलं आणि आता ते दहा टक्क्यावर आणलं. खरं तर याच्यामध्ये कुठेतरी अभ्यास व्हायला पाहिजे होता. केंद्र सरकारच या बाबतीतला मार्ग काढू शकतं, कारण हे बिल कोर्टात टिकेल का नाही अनेक लोकांची शंका आहे आणि कोर्टात टिकवायचं असेल तर जर आपण केंद्र सरकारला विश्वासात घेतलं असतं, ट्रिपल इंजिन सरकार आहे, तर मग कदाचित योग्य ठरू शकलं असतं. पण ते काय यांनी केलेलं नाही, कदाचित त्यांचं धाडस नाही झालं मोदी साहेबांसमोर हा विषय घेण्याचं.
जरांगे पाटील यांना तुम्ही रसद पुरवली, तुम्ही राजेश टोपे आणि शरद पवार, असा थेट आरोप जो आहे तो भाजपने तुमच्यावरती केलेला आहे.
भाजपने प्रसाद लाड यांनी.
हे बघा, तुम्ही अशा लोकांची नावं घेतायत की त्यांना एक तर स्वतःचं मत नाही, त्यांचे नेते जे त्यांना सांगतील ते त्या पद्धतीने बोलतात. अब ज्यांना स्वतःचंच मत नाही त्याबद्दल जर तुम्ही मला विचारलं तर मी त्याच्यावर काय बोलणार. पण एकच सांगतो की भाजप संभ्रम निर्माण करण्यासाठी एक नंबरचा पक्ष आहे. त्यांच्याकडे सोशल मीडिया आहे, ते फोटो मॉर्फ करतात, खोटे फोटो टाकतात, खोटे व्हिडिओ तिथं करतात. आणि येणारं जे इलेक्शन आहे, पूर्वी सोशल मीडियावर ते गाजलं होतं, येणारं इलेक्शन आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे मॉर्फिंग, आवाज, व्हिडिओ, फोटो याच्यावर येणारं इलेक्शन गाजेल असं अशी भीती आम्हा सगळ्यांना तिथं वाटतं.